अहिल्यानगर महापालिकेचा सत्ता फॉर्म्युला ठरला. महापौर ज्योती गाडे, उपमहापौर धनंजय जाधव. महापौर उपमहापौर पदांची नावे अंतिम, भाजप राष्ट्रवादी बैठकीत निर्णय. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत पार पडल्यानंतर महापौर आणि उपमहापौर पदांसाठीची नावे अखेर निश्चित झाली आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संयुक्त बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ही बैठक आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. बैठकीत सत्ताधारी पक्षांमध्ये एकमत होऊन महापालिकेतील सत्ताकारणाची पुढील दिशा स्पष्ट करण्यात आली. ठरलेल्या निर्णयानुसार महापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्योती गाडे या अर्ज भरणार असून उपमहापौर पदासाठी भाजपकडून धनंजय जाधव हे अर्ज दाखल करणार आहेत. या निर्णयामुळे अहिल्यानगर महापालिकेतील सत्ता समीकरण स्पष्ट झाले असून महापौर व उपमहापौर निवडीची अधिकृत प्रक्रिया आता लवकरच पार पडणार आहे. या निवड प्रक्रियेकडे राजकीय वर्तुळासह नागरिकांचेही लक्ष लागले आहे.
तुम्ही महानगरपालिकेत सांगा, बाकी प्रश्न विचारतो.
रोल आपल्या अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार सन्मान्य संग्राम भैया जगताप, आपले महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निवडणुकीमध्ये अतिशय सक्रियपणे संपूर्ण युतीला विजय मिळवून देण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौरपदी आणि उपमहापौरपदी पदाच्या उमेदवारांची आज या ठिकाणी आज घोषणा करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ ज्योतिताई गाडे यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी श्री धनंजय जाधव यांची या ठिकाणी आता निवड आपण घोषित केलेली आहे. सव्वा वर्षाकरताच, प्रत्येक सव्वा वर्षाकरता आता ही निवड आहे पहिल्यांदा महापौर उपमहापौराची. हे अडीच वर्षाच्या करता हा कालावधी राहणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपल्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीला जे मिळाले घवघवीत यश आहे, त्यामुळे नगरकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये मिळालेली जी सत्ता आहे निश्चितपणे त्याचा उपयोग आम्हाला या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील. मला प्रथमतः राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून यांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांचे मोलाची साथ आणि सहकार्य या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना लाभलं. आज एक एका बाजूला आनंद होतो आणि दुसऱ्या बाजूला दुःख या गोष्टीचं आहे की ह्या युती करण्यामध्ये ज्यांचा ज्यांनी आम्हाला संमती दिली ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार आपल्यामध्ये नाही आहेत. खरं ते असते तर आणखीन हा आनंद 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 द्विगुणच झाला असता. आम्ही आज या निवडीनंतर कोणताही उत्सव आणि साजरा करायचा नाही असा मी आता निर्णय केलेला आहे. परंतु ह्या युतीमध्ये आज ज्या निवडीमध्ये खरं आज भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा एकमताने निर्णय केलेला आहे. याच्यामध्ये त्या दृष्टीने त्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून मी या दोन्ही महापौर उपमहापौरांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा सुद्धा मी या निमित्तानं मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
साहेब, किती वर्षाचा फॉर्म्युला ठरलेला आहे?
पुढील चार पुढील चार वर्षामध्ये चार महापौर
हे सव्वा सव्वा वर्षाचा फॉर्म्युला आहे महापौर उपमहापौर.
म्हणजे पुढील चार वर्षामध्ये चार महापौर मिळणार.
करेक्ट.
मूळ कुणबी आणि प्रमाणपत्र मिळवणारे कुणबी असा एक वाद निर्माण झाला, एक प्रवाह पुढे आला होता. हे मूळ कुणबी बाजूला पडलेत असं चर्चा सुरू झाली.
नाही, ती चर्चा काही म्हणजे ती चर्चा तुमच्यापर्यंत असेल पण आमच्यापर्यंत नाही आली चर्चा. म्हणजे मला वाटतं की आपण स्वतःहून निर्माण चर्चा करणार असेल तर भाग वेगळा, पण अशी काही चर्चा झालेली नाही कुठे. त्यामुळे विनाकारण मला वाटतं आता इतक्या चांगल्या यश मिळाल्यानंतर त्या ज्या असे कोणी वावड्या उठत असतील तर त्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही आहे.
दादा असते तर आनंद झाला असता, परंतु दादांच्या मृत्यूनंतर जे काही वाद सुरू झाले त्या वादात तुम्ही कसं पाहता?
हे मला वाटतं आज तो विषय नाही आहे. आज आपल्या नगरच्या महापौर महापौर पदाच्या निवडीसाठी आपण सगळे जमलेलो आहोत. राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका या सगळ्या विषयात मांडलेली काल. तर जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. तर वेगळी भूमिका असते कारण
महापौर पदाबाबत भाजप राष्ट्रवादीचं कसं नियोजन आहे पुढील पाच वर्षामध्ये?
नाही. आता अडीच वर्षात निर्णय झाला हा जो राष्ट्रवादी काँग्रेसकडे महापौर पद राहील आणि उपमहापौर पद भारतीय जनता पक्षाकडे राहील. पुढच्या अडीच वर्षामध्ये पुन्हा आम्ही बसून मग माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रदेशाध्यक्ष स्तरावर बसून निर्णय करू.
इतरही सत्ते वाटपाची पदं आहेत, म्हणजे की सभा स्थायी समिती सभापती पद, सभागृह नेते पद, महिला बालकल्याण पद, सभापती पद असे.
नाही, अजून नाही चर्चा.
नाही, त्यांच्यात होईल ना चर्चा द्यायची. पहिला आता एक पहिला एक टप्पा मी पूर्ण करतोय. पहिल्यांदा महापौर उपमहापौर टप्पा पूर्ण झाला, तर मग समित्या संदर्भात चर्चा होईल.
भाजपकडे महापौर पद येईल का पुढे अडीच वर्षामध्ये?
नाही, आम्ही आशावादी आहोत.
मागच्या निवडणुकीच्या वेळेस प्रदेशाध्यक्ष असताना रावसाहेब दानवे यांनी तीनशे कोटींचं शहरासाठी आश्वासन दिलं होतं.
अरे नंतर आला ना.
ते काही प्रत्यक्षात फळास आलं नाही, तरीही लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. आता त्याच्या नगरकरांच्या पदरात प्रत्यक्षात काय पडणार?
नाही, आता विकासाची ब्लू प्रिंट आता आपण तयार झालीच आहे आणि ती आता सन्माननीय आमदार महोदय शहराचे, त्यांना त्याची इत्यंभूत माहिती आहे तर शहराच्या उद्याच्या पुढच्या वाटचालीसाठी काय करण्याची आवश्यकता ते आणि डॉक्टर सुजय बसून त्याचे ब्लू प्रिंट तयार करतील. मी त्याच्यामध्ये पालकमंत्री म्हणून माझा सहभाग राहील आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर ते सादर करू की त्याचा रोडमॅप जो आहे शहराच्या विकासाचा तो आम्ही आता तयार करू.
शहराचा विकास रस्ते आणि गटारी याच्या पलीकडे जात नाही. गेले पंधरा वर्ष पाहिलं किंवा ते पूर्वी पाहिलं, शहराची जी गरज आहे रोजगार निर्मिती आणि बाहेर जाणारं स्थलांतर रोखणे, एम I D सीचा प्रश्न काही मार्गी लागत नाहीये.
नाही, आपला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे रस्त्याच्या आणि नाले गटारच्या पलीकडे गेलंच पाहिजे आपण, आणि तोच दृष्टिकोन आम्ही स्वीकारलेला आहे. एकतर आपल्या अहिल्यानगर एम I D सीच्या मध्ये उद्योगाचं स्थलांतर होऊ नये किंवा तिथे असणारे उद्योग आता जे कार्यान्वित आहेत त्याला अधिक गती कशी देता येईल त्यासाठी विशेष आता प्रयत्न राज्याचे उद्योग मंत्री समेत आणि तशी आवश्यकता भासल्यास तर राज्याचे माननीय मुख्यमंत्री जे आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्यासंदर्भात जे आग्रही आहेत आणि जे मोठं यश मिळालं राज्याला त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यामुळे आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा आता जे आपण सहाशे एकर जमीन दिली एम I D C लगत, त्या ठिकाणी चांगले दोन तीन मोठे उद्योग यावेत हाच आमचा प्रयत्न राहणारच आहे. आणि मला खात्री आहे शंभर टक्के उद्योग येतील, कारण मी आता जी चर्चा करतोय सरकारमध्ये आपल्या या गुंतवणूक काम करणाऱ्या गुंतवणूकच्या या सगळ्या प्रकार प्रक्रियेमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांसमवेत त्यांचं म्हणणं आहे की अतिशय चांगल्या प्रकारचे प्रकल्प अहिल्यानगरमध्ये येऊ शकतात असा आमच्या त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. म्हणून आपण जो म्हणतो ते रोजगाराची निर्मिती निर्मिती साधनं निर्माण करणं, मी ते निवडणुकीत ते सांगितलं होतं या सहाशे एकरामध्ये नवीन एम I D सीच्या दोन उद्योग जर वाढले तर एक पाच सात हजार तरुणांना नगर शहरामध्ये रोजगार मिळू शकतो.
प्रत्यक्षात येण्यात बरेच अडथळे दिसत आहेत.
नाही, त्याच्यामध्ये काय की सहाशे एकर महसूल खात्याची होती, ती मी महसूल मंत्री असताना आपण एकदम एम I D सीला देऊन टाकली.
जागाच मिळत नाहीये उद्योजकांना.
त्याच्यामध्ये एक काही थोडा तांत्रिक मुद्दा तयार झाला होता की आता माननीय उच्च न्यायालयामध्ये सध्या ते मॅटर आहे, पण आमचं कामावर खात्री आहे की आमची बाजू आम्ही जर मान्य न्यायालयासमोर मांडली तर तो तो शेवट न्यायालयाचा निर्णय आहे, पण आम्हाला विश्वास आहे की आमच्या आम्हाला त्या न्याय त्या ठिकाणी न्याय मिळेल. तर मग मग आपला सगळा रस्ता मोकळा होईल आपल्या एम I D सीच्या विस्ताराकडे.
स्वीकृत नगरसेवकाचा पण सहा वर्षाचा ठरलाय अशी चर्चा आहे, तर ते काय आहे?
सर्व सव्वा वर्ष करतात.
स्थायी समिती सभापती पण.
हा, जे काय तर जे ठरेल ते.
Thank you.
Thank you.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.